अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आता अधिक महिना म्हणजे काय, अगदी 8 ते 10 दिवसाचाच राहिलेला आहे. पण ह्या अधिक महिन्यात आपल्याला अजूनही जर का तुमच्या जावईला तुम्ही मानसन्मान केला नसेल, सवाष्णींचा मानसन्मान केला नसेल, तुम्ही तुमची जोडवी बदलली नसतील तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे. त्यामुळे कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत किंवा काय गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, सगळ्या गोष्टींबद्दल माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, जोडवी हा बायकांच्या म्हणजे अलंकारांपैकी खूप महत्त्वाचा, म्हणजे मंगळसूत्रानंतर जोडवी ही पायात असावी. म्हणजे असं म्हटलं जातं की सवाष्णी स्त्रीच्या गळ्यात मंगळसूत्र आणि पायात जोडवी ही कायमच असावी. ह्या दोन गोष्टी बाईने कधीच तिच्या अंगावरनं काढू नये, कारण ह्या दोन गोष्टी म्हणजे तिला तिच्या सौभाग्य अलंकारासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्याचबरोबर जोडवी अशा महत्त्वाच्या असतात कारण त्यामुळे त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा ते खूप महत्त्वाचं आहे. जशी बाई तिच्या दुसऱ्या बोटांमध्ये जोडवी घालती त्याचा थेट संबंध तिच्या गर्भाशयाशी असतो. म्हणूनच लग्नानंतर त्या बोटामध्ये जोडवी ही चांदीचीच घातल्या जातात, कारण चांदी जेव्हा पायात घालून जेव्हा ती झिजते, जेव्हा ती घासल्या जाते, तेव्हा त्या बोटातल्या नसामुळे त्या ह्याच्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये चांदीची जी आपण म्हणतो ना घस जी आहे ती जाते आणि त्याच्यामुळे तुमच्या आरोग्याला पण एक चांगला दृढ हे मिळतं की तुमच्या गर्भाशयाला तुम्हाला काही पोटाचे विकार वगैरे होत नाही आणि तुम्हाला मातृत्वामध्ये किंवा तुमच्या मासिक पाळीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचे त्रास होत नाही, तुमच्या डिलिव्हरीमध्ये तुम्हाला कुठलेही पोटाचे विकार असतील अशा गोष्टींसाठी त्याचाही कुठलाही त्रास होत नाही. आणि त्याचबरोबर चांदी हे ह्याचा जो ग्रह आहे तो चंद्र आहे. चंद्रमा म्हणजे बघा, चांदी आपल्या शरीराला थंड ठेवण्याचे कामसुद्धा करते. म्हणजे जसं जसं ते झिजतं तसं तसं ते आपल्या शरीरातली उष्णता ही शोषून घेत असते. त्यामुळे चांदीची जोडवी ही पायात सदैव असावी. त्याचबरोबर चूक ही करायची नाही आहे की आपल्याला कधीही सोन्याची किंवा सोन्याच्या पाण्याची सुद्धा जोडवी पायात घालायची नाही आहे. बरेचसे जण आवड म्हणून सोन्याच्या पाण्याची जोडवी घालतात, ते आपल्याला करायचं नाही आहे. कमरेच्या खालच्या भागात सोनेरी रंगाचा कुठलाही दागिना तुम्हाला घालायचा नसतो. त्यामुळे कमरपट्टा सुद्धा तुमचा चांदीचाच असावा. त्याचबरोबर जोडवी, पैंजण ही सर्व चांदीचीच असावी. पहिली चूक तुम्हाला मी सांगितली की सोन्याचे जोडवी किंवा सोनेरी रंगाची जोडवी तुम्हाला घालायची नाही. दुसरी चूक म्हणजे बघा, कोणीही तुम्हाला समजा तुम्ही घेतली एखाद्याची जोडवी आणि तुम्ही घालून बघितली किंवा दुसऱ्याने तुमची जोडवी घालून बघितली, माझ्या पायावर कशी दिसतीये, तुझ्या पायावर कशी दिसतीये, असं आपल्याला अजिबात करायची नाही आहे. स्वतःची जोडवी कधी दुसऱ्याला द्यायची नाही आणि दुसऱ्याची जोडवी कधीही आपण घालायची नाही. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, जोडवी घालताना कधीही त्याचं जो त्याचे आपण बघा 3 4 आता तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल, 4चा आकडा असतो किंवा 5चा आकडा असतो, तर अशा पद्धतीच्या जोडवी शक्यतो तुम्हाला टाळायच्या आहे. ज्यामध्ये 2 जोडीचे जोडवे असतात, म्हणजे सिंगल सिंगल 2 जोड असतात, ती जोडवी तुम्हाला घालायची आहे. त्यामध्ये एक नवऱ्याची आणि बायकोची हे दोन्हीचे जोड मिळून त्यांचं प्रेमाचं नातं घट्ट व्हावं म्हणून 2 जोडवीचे जोड तुम्हाला घालायचे आहे. बऱ्याचशा वेळेस लेडीज बायका एक सिंगल जोडवीसुद्धा घालतात, असं सुद्धा करू नये. 1, 3, 5 या आकड्यामध्ये सुद्धा जोडवी घालू नये. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, कोणीही गिफ्ट दिलेली जोडवी अजिबात आपल्याला घालायची नाही. कोणीही आपल्याला गिफ्ट दिलेली, त्यामध्ये आई किंवा सासू असेल तर चालेल, पण त्याचबरोबर नणंद असेल, भाऊजई असेल, यांनी जरी तुम्हाला जोडवी दिली असेल भेटवस्तू म्हणून, पण त्यांना काही का होईना त्याच्या बदलेत तुम्हाला द्यायचं आहे. शक्यतो आईनी दिलेली आणि सासूनी दिलेली जोडवी, भर टाकून दिलेली ही जोडवी चालतात, पण कोणीही गिफ्ट दिलेली किंवा कोणीही भेटवस्तू दिलेली म्हणून तुम्हाला जोडवी घालायची नाही आहे. त्या बदल्यात तुम्ही त्यांना काहीतरी त्यांना द्यायचं आहे. तिथे एखादी साधी तुम्ही त्यांची ओटी भरली तरीही चालेल, पण कोणीही भेटवस्तू दिलेली जोडवी तुम्हाला घालायची नाही. आणि जरी घालणार असाल काही त्यांच्या प्रेमा ह्याच्या खातीर, तर काही ना काही त्यांना त्याच्या बदल्यात तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर ह्या महिन्यात आपण आपल्या आईची ओटी भरणार आहोत. बऱ्याचशा जणांना प्रश्न होता की आपण आईची ओटी भरतो तर मग सासूची भरायची का? कारण सासूसुद्धा आईसारखीच असते. तिने तुमच्या नवऱ्याला लहानपणापासनं त्याचं पालन पोषण करून त्याला घडवलेलं असतं, त्यामुळे तीसुद्धा आपली आईच असते. त्यामुळे तिचीसुद्धा ओटी भरलं तरीही चालेल. आणि काय वस्तू द्यायची आहे तर बघा, आईला जसं आपण एखादी चांदीची वस्तू देणार आहोत, आईला जसं आपण जोडवे करून देऊ शकतो तसेच सासूलाही देऊ शकतो. तिला जर आवडत असेल तर ते तिलाही देऊ शकतो, अथवा एखादं चांदीचं नाणं, चांदीचा दिवा, चांदीचा करंडा अशी कुठलीही गोष्ट आपण सासूला सुद्धा देऊ शकतो. जसं तुम्ही आईला भेटवस्तू साडी, चोळी, खण, नारळ आणि ओटी भरणार आहात आणि त्याचबरोबर काहीतरी देणार आहात, त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या सासूला सुद्धा ह्या गोष्टी देऊ शकता. त्यामुळे हे लक्षात घ्या. त्याचबरोबर जोडवी कुठलची असावी, सासरची का माहेरची, तर कोणाकडचीही जोडवी असली तरीही चालेल, फक्त भर टाकून ती करून घ्यावी. एवढीच माहिती. श्री.